नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण एक अत्यंत संवेदनशील पण महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, मासिक पाळी आणि अध्यात्म. स्वामी समर्थ यांचा दृष्टिकोन काय होता ते आपण पाहणार आहोत. स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोट योगी दैवी व्यक्तिमत्व होते. त्यांची शिकवण अत्यंत व्यावहारिक आणि लोककल्याणकारी होती. त्यांनी समाजातल्या अनेक चुकांच्या समजुती दूर केल्या. त्यातील मोठी समजूत म्हणजे स्त्रिया मासिक पाळीच्या काळात अशुद्ध असतात. त्यावर स्वामींचे विचार काय होते? स्वामी समर्थांनी आपल्या कृतीतून आणि उपदेशातून हे दाखवून दिलं की शरीराने होणारी नैसर्गिक प्रक्रिया ही अपवित्र नसते. देह हा नश्वर आहे, आत्मा पवित्र आहे, असं स्वामी वारंवार सांगायचे. म्हणजे मासिक पाळी ही स्त्रियांमध्ये होणारी नैसर्गिक जैविक प्रक्रिया आहे. यात कोणतीही अशुद्धता नाही. ही प्रक्रिया स्त्रीला मातृत्वाच्या शक्तीने सजवते. समाजात हा गैरसमज आणि अंधश्रद्धा आहे. समाजात काही ठिकाणी अजूनही पाळीच्या काळात स्त्रियांना देवपूजा, स्वयंपाक, मंदिरात जाणं बंद केलं जातं. हे सर्व अज्ञान आणि अंधश्रद्धेचं फलित आहे. स्वामींनी सांगितलं की ज्यांचं मन पवित्र आहे त्याला देवसुद्धा सानिध्य देतो. म्हणजे शरीर शुद्ध किंवा अशुद्ध असण्यावर देवाची कृपा अवलंबून नसते, तर मन आणि भावनेची शुद्धता महत्त्वाची असते. स्वामींची शिकवणीचं सार हेच आहे की मासिक पाळी ही निसर्गाचं देण आहे. अशा काळात स्त्रियांना विश्रांतीची गरज असते, दूषित किंवा अपवित्र म्हणण्याची नाही. स्वामींनी कधीच कोणालाही त्यांच्या शरीराच्या प्रक्रियेमुळे कमी लेखलं नाही. स्त्री ही शक्तीचं रूप आहे, मातृशक्ती आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्याला शिकवतात की स्त्रीला सन्मान द्या, तिच्या शरीर प्रक्रियांना आदर द्या. ती आई बनते यासाठीच हे सर्व होते. अशा पवित्र प्रक्रियेला अशुद्ध म्हणणं हे मूळ धर्माच्या विरोधात आहे. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला ह्या माहितीचा उपयोग झाला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच श्रद्धेने आणि समजुतीने जग बदलूया. जय श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.